हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ सर्वांना. <clears throat> तर माझे पंचवीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि ते मी कसे केले पंचवीस हजार सबस्क्राईब कंप्लीट, तर त्याबद्दल मी सांगणार आहे. तर माझ्या चॅनलला झाले तीन साडेतीन वर्षे, साडेतीन चार वर्षे झाली माझ्या चॅनलला काढून मी. तर ज्यावेळेस मी चॅनल काढलं ना, तर त्यावेळेस शॉर्ट व्हिडिओचं एवढं काही ट्रेंड नव्हतं त्यावेळेस <clears throat> आणि तेव्हा सब पण जास्त भेटत नव्हते. मग ह्याला सांगा सब करा, त्याला सांगा सब करा, ह्याच्या लाईव्हला जावा. तेव्हा लाईव्ह पण जास्त नव्हत्या, मोजक्याच लाईव्ह असायच्या आणि शॉर्ट व्हिडिओ पण तेव्हा असतील पण मला काय माहीत नव्हते. आणि मला पण बऱ्याच जणांनी सांगितलं की शॉर्ट व्हिडिओ टाकू नका, हे गाणं लावू नका, कॉपीराईट येते, ते गाणं लावू नका, असं तसं. तेव्हा जास्त मला काय माहीत पण नव्हतं बरं का यूट्यूबमधलं. आता कसं शॉर्ट व्हिडिओने सब भेटतात आणि आता कोणी पण को म्हणजे गाणं लावून शॉर्ट व्हिडिओ तयार करून सब भेटतात आणि वॉच टाईम पण भेटतो आणि पटापटा चॅनल ग्रो पण होतं. पण त्यावेळेस तसं म्हणजे आम्ही चॅनल मी चॅनल ज्यावेळेस ओपन केलं ना तेव्हा तसं काय नव्हतं. सगळे मोठेच व्हिडिओ टाका, शॉर्ट व्हिडिओ टाकू नका. आणि पाचशे सब झाले की नाही तेव्हा मग लाईव्ह चालू होत होती. आता कसं आहे, पन्नास सब झाले तरी लाईव्ह चालू होते, तेव्हा तसं नव्हतं. आणि तेव्हा त्यावेळेस खरोखर म्हणजे सब गोळा करायचं म्हटलं तर ह्याला सांगा सब करा, त्याला सांगा सब करा. आणि मी अजून पण तसंच करते. हां, अजून काय माझ्यात बदल झालेला नाही. त्यामुळं सबसाठी हे फिरावंच लागतं. तर काय काय जणांना येतो राग. आता तो शेतकरी तो मला सारखा म्हणत असतो का कशाला तू सब मागते, कशाला तू सब मागते. अरे मागितल्याशिवाय आपल्याला कोण सब सबस्क्राईब करणार आहे आणि आपोआप सब काय भेटणार नाहीत. जर आपला एखादा व्हिडिओ व्हायरल झाला आणि आपोआप जर सब मिळाले तर तेवढं आहे बघा. तर कुणाच्या मनात असलं तर तरी करतं सब, नाही तर कुणी सब करत नाही. आणि काही काही लोकं तर असे आहेत ना, नुसती कमेंट टाकतात आणि निघून जातात, ती सबस्क्राईबसुद्धा करत नाहीत, असेसुद्धा लोकं आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला सबची गरज असते, त्यामुळे प्रत्येकजण सब मागत असतं. ते का मीच मागते असं नाही, भरपूर जण आहेत की जे सब मागतात म्हणून. आणि काही काही नाही मागत, काही काहींना वाटतं की नको मागायला म्हणून. पण माझ्या स्वभावात आहे, मी आपली मागत राहते. पण ते कुणाला पटतं कुणाला पटत नाही, तो ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे बघा. पण मी आपली, आणि खरं सांगू का, माझे पाच हजार तास वॉच टाईम होता, पण माझे सब नव्हते. मग मला तर सब तर मागितलेच पाहिजे ना, का आपोआप माझे एक हजार सब झाले? अरे झालेच नसते ना. आणि त्यावेळेस शॉर्ट व्हिडिओचा ट्रेंडच नव्हता, असला तर मला माहीतच नव्हता. तर मी अशा प्रकारे पंचवीस हजार सब जमा केले. कोणी कोणी स्वतःहून मला सब केलं, कोणी कोणी कुणा कुणाला मागून मी सब केलं, पण झाले माझे पंचवीस हजार सब पूर्ण झाले. आता बघू पन्नास हजार कधी होते ते, कारण कसं आहे, आपल्याला हळूहळू पुढं जायचं आहे, एकदम आपल्याला झेप घ्यायची नाही. कोणी सब करू दे अगर न करू दे, पण आपण प्रयत्न करत राहायचं, एवढं बाकी मला माहीत आहे. कारण यूट्यूबवरती का नाही व्हिडिओ टाकणं लय सोपं आहे, यूट्यूब चॅनल खोलणं लय सोपं आहे, पण पुढच्या ज्या प्रोसेस आहेत ना त्या लय अवघड आहेत, एवढं बाकी मला माहीत आहे. व्हिडिओ व्हायरल करणं, तिथून वॉच टाईम कंप्लीट करणं, तिथून सब एक हजार सबस्क्राईब गोळा करणं लय अवघड आहे. त्यामुळं चॅनल एकदा चॅनल चालू केलं की बंद करायचं नाही, कारण एका वर्षाच्या आतमध्ये चॅनल मोनो करायचं असतं. त्यामुळं आणि एक वर्षाच्या पुढं चॅनल गेलं की आपोआप ड वॉच टाईम कमी होत जातो आणि मग ते लय अवघड होतं आणि सगळ्यांनाच त्रास, म्हणजे ज्यांचं चॅनल आहे त्यांना तर लईच त्रास होतो आणि जे त्या चॅनलवरती जातात नाही का सपोर्ट करायला त्यांना पण कंटाळा येतो की किती आपण आता ह्या चॅनलवर जायचं आणि किती सपोर्ट करायचा, त्यांना पण कंटाळा येतो. तर ज्याच्या त्यांनी ज्यांनी ज्यांनी चॅनल खोललेलं आहे ना त्यांनी प्रत्येकाने एका वर्षाच्या आतमध्ये चॅनल हे मोनो झालंच पाहिजे, तर त्याचा काहीतरी उपयोग आहे. आणि एका वर्षाच्या पुढं गेलं की त्याचा डब्ल्यू टी कमी होत जातो आणि मग त्यांना असं वाटत असतं की आपल्याला कोण सपोर्ट करत नाही, आपल्या चॅनलवर कोण येत नाही, आपल्याकडं कोण बघत नाही. तर त कसं असतं, एकदा य म्हणजे चॅनल एकदा खाली डब्ल्यू टी कमी व्हायला लागला की जाणाऱ्या माणसाला पण कंटाळा येतो असतो. आहेत अशी चॅनल, आता त्या चॅनलवाल्यांचं मी नाही नाव सांगणार, बऱ्याच जणांचं तसं झालेलं आहे. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या चॅनलची काळजी घ्या, एका वर्षाच्या आतमध्ये चॅनल मोनो करा आणि छान छान व्हिडिओ टाका. प्रत्येकाने प्रत्येकाला सपोर्ट करा, कारण प्रत्येक सपोर्ट केल्याशिवाय कुणीही पुढं जात नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि ज्यांना ज्यांना सबस्क्राईब करायचं असेल त्यांनी माझ्या चॅनलला भेट द्या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी प्रत्येकाची भेट रिटर्न करत असते, कुणाचीही भेट मी ठेवून घेत नाही. तर प्रत्येकाने माझ्या चॅनलला भेट द्या, मी प्रत्येकाला भेट देणार म्हणजे देणार, कारण प्रत्येकाला पुढं जायचं असतं आणि भेट देणं घेणं हे तर प्रत्येकाचं कर्तव्य आहे म्हणा. तर मी कसे पंचवीस हजार सब जमा केले, तर मी बऱ्याच जणांचे उंबरे झिजवले तेव्हा माझे पंचवीस हजार सब कंप्लीट झाले. आणि तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. मी आभारी आहे की तुम्ही मला बऱ्याच जणांनी सपोर्ट केला म्हणून आज माझे पंचवीस हजार सब कंप्लीट झाले. तर पुन्हा एकदा तुमचे खूप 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 धन्यवाद आणि मी खूप आभारी आहे. माझे व्हिडिओ आवडत असले तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा. कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय सगळ्यांना.